माझं नाव रीमा आणि मी एका खेडेगावातील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला अशी एक कथा सांगणार आहे जी ऐकून तुमचंही भान हरवून जाईल. मी खूप सुंदर, तरुण आणि शिकलेली मुलगी होते. कॉलेजमध्ये असतानाच माझी एका मुलासोबत मैत्री झाली आणि हळूहळू ती मैत्री प्रेमात बदलली. आम्ही दोघे एकमेकांवर एवढं प्रेम करायला लागलो की आमचं नातं थेट लग्नापर्यंत पोहोचलं. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होते. माझ्या वडिलांचं बऱ्याच वर्षांपूर्वी निधन झालं होतं आणि आईही आजारी राहत होती. त्यामुळे तिला माझं लग्न लवकरात लवकर करायचं होतं. आईने माझ्यासाठी स्थळं बघायला सुरुवात केली होती. मी ज्या मुलावर प्रेम करत होते त्याच्याशी बोलून त्याला सांगितलं की त्याने आपल्या घरी आपलं लग्न ठरवण्यासाठी विचारावं, कारण माझ्या आईनेही माझ्यासाठी स्थळं बघायला सुरुवात केली होती. त्यानुसार त्याने आपल्या कुटुंबाकडून माझ्यासाठी स्थळ पाठवलं आणि दोन्ही कुटुंबांच्या संमतीने आमचं लग्न ठरलं. माझं लग्न खेडेगावातच झालं. माझा नवरा चांगल्या नोकरीला होता आणि तो शहरात कामाला जायचा. त्याला एक मोठी बहीण होती जी आधीच लग्न होऊन दुसऱ्या गावी राहत होती. कधीकधी ती आमच्या घरी यायची. अशाच प्रकारे एक वर्ष सरलं आणि मी एका सुंदर मुलीला जन्म दिला. आमचं संपूर्ण घर आनंदाने भरून गेलं होतं. आमचं आयुष्य सुरळीत चाललं होतं. पण अचानक आमच्या सुखी संसाराला कोणाची तरी नजर लागली. माझी मुलगी 8 वर्षांची असताना माझ्या नवऱ्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्याचं तिथल्या तिथे निधन झालं. आमच्या संपूर्ण घराचं आर्थिक व्यवस्थापन त्याच्या कमाईवरच अवलंबून होतं. त्यामुळे त्याच्या मृत्यूनंतर आमच्या घरावर आर्थिक संकट कोसळलं. माझे सासरे थोडेफार पैसे कमवत होते, पण ते घर चालवण्यासाठी पुरेसे नव्हते. काही काळ अशाच अडचणीत गेला. तेव्हा माझ्या सासऱ्यांनी एक नवीन व्यवसाय सुरू केला. आधी ते गावात लोकांचे केस कापायचे, पण आता ते रात्री उशिरा गावातील तरुण मुलींचे केस कापण्याच्या नावाखाली त्यांना छतावर घेऊन जायचे. मी हे अनेक दिवसांपासून पाहत होते. दर रात्री ते छतावर जात आणि आमच्या घरातील कोणीही त्यांना थांबवत नव्हतं. मला ही गोष्ट खूप विचित्र वाटायची. शेवटी मी ठरवलं की मला स्वतःच याचा शोध घ्यायचा आहे की माझे सासरे नक्की काय करत आहेत. एका रात्री मी हळूच पायऱ्या चढत छताकडे जाण्यास सुरुवात केली. रात्रीचा अंधार अधिकच गडद होत चालला होता, पण छतावरून मंद प्रकाश दिसत होता. मला ही योग्य संधी वाटली की सत्य जाणून घ्यायची, पण माझी सासू नेहमी पारा देत असे, त्यामुळे मी छताकडे जाऊ शकले नाही. एक दिवस माझी सासू कुठेतरी बाहेर गेली होती, तेव्हा मला संधी मिळाली. त्या रात्री माझे सासरे गावातील सीमा नावाच्या एका तरुण मुलीला छतावर घेऊन गेले होते.
त्यांच्या हातात नेहमीप्रमाणेच केस कापायची साधनं होती. मला काही केल्या उमगत नव्हतं की माझे सासरे फक्त तरुण मुलींचीच केस का कापतात आणि तेही रात्री उशिरा छतावर एकटे. त्या रात्री मी सत्य शोधायचं ठरवलं. मी पायऱ्या चढू लागले. तेवढ्यात अचानक माझ्या सासूच्या येण्याचा आवाज आला. माझी सासू मला सिड्यांवरून खाली उतरायला भाग पाडत होती. कायम शांत बोलणारी माझी सासू आज पहिल्यांदाच जोरात बोलत होती. तिचा आवाज ऐकून माझं काळीजच थरथर कापू लागलं. ती रागाने विचारत होती, तू वर कुठे चालली आहेस? मी अडखळत उत्तर दिलं, आई, मला खाली एकटीला भीती वाटत होती म्हणून जरा वर जात होते. माझं उत्तर ऐकून सासू माझ्यावर चिडली आणि ओरडत म्हणाली, तुला माहीत नाही का आज आपल्या घरी सीमा तिचे केस उतरवायला आली आहे? मग तू वर जाण्याचा विचार तरी कसा केलास? तुला हे कळत नाही का तुझे सासरे काय काम करतात? तुझ्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर तेच तर तुला आणि तुझ्या मुलीला सांभाळत आहेत आणि तू त्यांच्या कामाच्या मागे लागली आहेस. तुझे सासरे अजिबात नाही इच्छित की त्यांच्या कामात कोणीही अडथळा आणावा. मी सुद्धा त्यामुळे कधी वर जात नाही. तुझ्यासाठी देखील चांगलंच होईल की तू कधी वर जाण्याचा प्रयत्न करू नकोस. यापुढे रात्रीच्या वेळी तुझी सावली देखील तुझ्या खोलीच्या बाहेर दिसू नये. माझ्या सासूचं बोलणं शांतपणे ऐकत राहिले, कारण ती मला आठवण करून देत होती की माझे सासरेच मला आणि माझ्या मुलीला सांभाळत आहेत. माझा नवरा आता हयात नव्हता, त्यामुळे मी शांत राहणं सोडलं तर पर्यायच नव्हता. खरं तर माझे सासरे मला आधीपासूनच भीतीदायक वाटायचे. जेव्हा माझा नवरा जिवंत होता तेव्हाही मी त्यांच्याशी फारसं बोलत नसे आणि आता त्यांच्या वागणुकीमुळे मी अधिकच अस्वस्थ होऊ लागले होते. जर ते माझ्यावर आणखी नाराज झाले असते तर माझ्यासाठी परिस्थिती अधिक बिकट होईल, म्हणून मी तात्काळ माझ्या सासूची माफी मागितली आणि वचन दिलं की यापुढे मी अशी चूक करणार नाही. सासू म्हणाली, जा आणि आपल्या खोलीत जाऊन झोप. तुझी मुलगी जागी झाली नाही पाहिजे. मी माझ्या खोलीत आले, पण माझ्या मनात विचारांचं वादळ सुरू झालं. शेवटी माझ्या सासऱ्यांना एवढा एकांत कशाला हवा होता? दुकानात तर ते खुले आम केस कापायचे, मग आता त्यांनी असं गुप्तपणे का सुरू केलं होतं? पूर्वी त्यांना एकटेपणाची गरज भासत नव्हती, मग आता अचानक का? त्यांचं माझ्या मुलीवरचं वागणंही मला पटत नव्हतं. इतर लोकांचे आजोबा आपल्या नातवंडांवर खूप प्रेम करतात, पण माझे सासरे फक्त निर्बंध घालत होते. ते तिला सारखं सांगत होते, तुझा बाप आता हयात नाही, त्यामुळे आता तू माझी जबाबदारी आहेस. ती फक्त 8 वर्षांची होती, पण तरीही तिच्यावर एवढ्या बंधनांचं ओझं टाकलं जात होतं, जणू ती मोठी झाली होती.
आम्ही दोघीही त्यांच्या परवानगीशिवाय घराबाहेर पडू शकत नव्हतो, कुठे जाऊही शकत नव्हतो. अगदी तिच्या शाळेत नेण्याचं कामही ते स्वतः करत होते. कधीकधी मला फार राग यायचा. मनात यायचं की काहीही करून या घरातून निघून जावं, पण तसं करणं शक्य नव्हतं. माझी आईच माझं लग्न लावून गेली होती, पण त्यानंतर तीही हयात नव्हती. त्यामुळे आता माझं या जगात कोणीही नव्हतं ज्याच्याकडे मी माझ्या वेदना बोलू शकले असते. दर महिन्यात 2-3 वेळा सासरे रात्रीच्या वेळी एका मुलीचे केस कापायचे आणि तेही आमच्या घराच्या छतावरच. हळूहळू त्यांनी दुकानावर जाणंही बंद केलं होतं. दिवसभर घरीच बसायचे आणि आमच्यावर लक्ष ठेवून असायचे. माझ्या सासूबद्दलही मला खूप शंका यायला लागली होती. ती नेहमी आपल्या नवऱ्याच्या समोर शांत घाबरलेली असायची. ती आजपर्यंत कधीच आपल्या नवऱ्याशी नजरानजर करून बोलत नव्हती. फक्त त्यांच्या प्रत्येक आज्ञेला मान झुकवून पाळत होती. माझ्या सासऱ्यांचं हे वागणं मला अजिबात पटत नव्हतं. त्यांच्या वागण्यामुळे माझ्या मुलीचं निरागस बालपण हरवलं जात होतं. आता तिलाही हळूहळू या सर्व गोष्टींची जाणीव होऊ लागली होती. कधीकधी ती मला विचारायची, आई, आजोबा फक्त मोठ्या झालेल्या मुलींचेच केस का कापतात? खरं तर हा प्रश्न मलाही अस्वस्थ करत होता. माझ्या सासऱ्यांनी हे काम उघडपणे का केलं नाही? का त्यांनी फक्त तरुण मुलींच्या केसांवरच लक्ष केंद्रित केलं होतं? आणि का फक्त रात्रीच हे घडत होतं? हळूहळू गावभर अफवा पसरू लागली. लोक म्हणू लागले की जेव्हा शिल्पाच्या सासऱ्यांनी कोणत्याही मुलीचे केस कापले तेव्हा तिच्या नशिबात भरभराट आली. तिला चांगलं सासर मिळालं, सुखी संसार मिळाला. त्यामुळे लोक त्यांच्या मुलीच्या नशिबात चांगले दिवस यावेत म्हणून त्यांना माझ्या सासऱ्यांकडे केस कापायला पाठवू लागले. पण मला मात्र यावर अजिबात विश्वास बसत नव्हता. यामागे काहीतरी रहस्य नक्कीच होतं आणि आता मला ते उघडकीस आणायचं होतं. भाग्य केस कापल्याने कसं बदलू शकतं, आणि तेही अर्ध्या रात्री एकांतात? मी कित्येक वेळा या गोष्टीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण कधीही संधी मिळालीच नाही. कारण जेव्हा जेव्हा माझे सासरे एखाद्या मुलीचे केस कापण्यासाठी तिला छतावर नेत असत तेव्हा माझी सासू लगेच सिड्यांवर पहारा द्यायला बसत होती. कोणालाही छतावर जाण्याची परवानगी नसे. एके दिवशी आमच्या शेजारच्या नीता नावाच्या मुलीचं वय वाढलं, म्हणजेच ती आता मोठी झाली होती. गावातल्या इतर मुलींसारखीच तिलाही माझ्या सासऱ्यांकडे केस कापण्यासाठी आणलं गेलं. मला वाटलं, चला, ही आपलीच शेजारची मुलगी आहे, आता मला नक्की समजेल की सासऱ्यांनी तिला छतावर नेऊन नेमकं काय काय केलं असावं.
मी ठरवलं, दुसऱ्या दिवशी सकाळी मी तिच्या घरी जाईन आणि तिला विचारून सत्य बाहेर काढेन. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा मी लपून छपून तिच्या घरी गेले तेव्हा तिथे विचित्र शांतता होती. मी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण ती पूर्ण गप्प होती. तिची आईसुद्धा काही बोलायला तयार नव्हती. मी कितीही प्रश्न विचारले तरीही नीता काहीही उत्तर देत नव्हती. मला आश्चर्य वाटलं, हीच का ती चुलबुली खट्याळ नीता? तिचं इतकं अबोल होणं हे नक्कीच काहीतरी वेगळं सुचवत होतं. तिची आई देखील मला टाळत होती. शेवटी मी निराश होऊन घरी परत आले. घरी आल्यावरही माझ्या मनात विचार सुरूच होते, अखेर हे सगळं काय चाललं आहे? नीता आणि तिची आई मला काहीही सांगायला तयार नाहीत. माझी मुलगीही हे सगळं पाहून गोंधळली होती. तिने विचारलं, आई, नीता दिदी इतक्या शांत का होत्या आणि तुम्ही त्यांना जे विचारलं त्यावर त्यांनी उत्तर का दिलं नाही? मी तिच्यासमोर काही उघड बोलू शकत नव्हते, म्हणून मी दुर्लक्ष केलं आणि म्हणाले, ती आता मोठी होत आहे. मोठ्या मुलींमध्ये असे बदल होतात. तिच्या आईने सांगितलं असेल म्हणून ती कदाचित काहीही बोलली नाही आणि कदाचित तिचे केस नसल्यामुळे ती लाजत असावी. माझं उत्तर ऐकून माझी मुलगी शांत झाली, पण माझ्या मनात मात्र अजूनही प्रश्नांची गर्दी होती. अखेर नीता इतकी का बदलली? काय घडलं त्या रात्री छतावर? त्याच दरम्यान माझ्या मुलीनेही मला सांगितलं की शाळेत मुलं नीताची खिल्ली उडवत आहेत. शक्यतो ती याच कारणामुळे गप्प बसली असावी, असं मी मनाशीच विचार केला. कित्येक महिने मी या रहस्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. मी कित्येक वेळा लपून छतावर जाण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी माझी सासू आडवी आली. ती मला ओरडून हकलावून द्यायची. माझी मुलगीही याबाबत उत्सुक होती, म्हणून मी तिलाही छतावर पाठवलं. पण माझी सासू तिलाही माघारी पाठवायची. तुझ्या आजोबांच्या कामात हस्तक्षेप करू नकोस. त्यांनीच तुझ्या बाबांच्या मृत्यूनंतर तुला आणि तुझ्या आईला आधार दिला आहे. ते ओरडले तरी सहन करायला शिक. ते आपल्या भल्यासाठीच करतात, असं ती तिला म्हणायची. सुरुवातीला मात्र मला माझ्या सासूच्या बोलण्यात अर्थच वाटत नव्हता. पण हळूहळू मी विचार करू लागले की खरंच मी विधवा आहे. मला विचारणारा कोणीही नाही. माझा आणि माझ्या मुलीचा एकमेव आधार म्हणजे माझे सासरे आहेत. त्यांच्याशिवाय आम्ही या गावात अनाथांसारखे राहू. माझे आई-वडील लहानपणीच गेले होते आणि माझे इतर नातेवाईक गावात राहत नव्हते. माझ्या लग्नानंतर त्यांनी कधीही माझ्याकडे पाहिलं देखील नव्हतं. त्यामुळे मला कुठेही जाण्याचा पर्याय नव्हता. मी माझ्या मुलीला शिकवून मोठं करायचं ठरवलं होतं, कारण मी तिच्या भविष्याचा खूप विचार करत होते.
गावातल्या बायकांना नोकरी करण्याची परवानगी नव्हती, त्यामुळे मी कधीही करू शकत नव्हते. म्हणून मी गप्प बसले आणि सासऱ्यांच्या पैशांवरच माझ्या मुलीचं शिक्षण सुरू ठेवलं. माझ्या सासऱ्यांना संपूर्ण गाव मानत होतं. ते गावाच्या पंचायतीतही जात असत. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध बोलण्याची कोणाचीच हिंमत नव्हती. हळूहळू मी स्वतःलाच समजावू लागले की सासऱ्यांनी जर आधार दिला नसता तर आम्ही आई मुलगी कुठे गेलो असतो. त्यामुळे मी त्यांच्या कामात अडथळा आणण्याचा विचार सोडून दिला. तरीही मनात अनेक प्रश्न होते. का फक्त मोठ्या मुलींचे केस कापले जातात आणि तेही रात्रीच्या अंधारात? गावात हे प्रचलित होतं की माझ्या सासऱ्यांनी जिचे केस कापले तिच्या नशिबात भरभराट आली, ती चांगल्या घरी लग्न करून सुखी झाली. त्यामुळे गावातल्या लोकांनीही आपल्या मुलींचे केस कापायला त्यांना पाठवायला सुरुवात केली. आणि मग एका रात्री मला एक भयानक सत्य समजलं. त्या रात्री मी किचनमध्ये पाणी पिण्यासाठी गेले होते आणि अचानक माझ्या सासऱ्यांना सिड्यांवरून खाली उतरताना मी पाहिलं. त्यांचे संपूर्ण हावभाव विचित्र होते. त्यांचं अंग घामाने भिजलेलं होतं. त्यांच्या अंगावरचे कपडे अस्ताव्यस्त होते. त्यांनी वेगळे कपडे घातले होते. जणू काही त्यांनी आधीचे कपडे बदलले असावेत. ते हळूहळू खाली येत होते, खूप थकल्यासारखे, जणू काही चालणंही त्यांना कठीण होत होतं. माझ्या मनात थरकाप उडवणारे विचार येऊ लागले. हे सगळं नेमकं काय आहे? फक्त केस कापणं एवढी थकवणारी गोष्ट असू शकते का? मी खिडकीतून वर पाहिलं तर छतावरून एक मुलगी हळूहळू खाली येत होती. ती सुद्धा गप्प होती, जणू काही तिला काहीतरी भयंकर अनुभव आला आहे. माझ्या मनात शंकेचं काहूर आणखी गडद झालं होतं. सासरे गावात प्रतिष्ठित व्यक्ती होते. गावातील लोक त्यांचा फार सन्मान करत होते. एका रात्री मी स्वयंपाकघरात गेले असता माझी सासू चोरून रडताना मी पाहिलं. मी विचारलं, आई तुम्ही का रडत आहात? पण तिने काहीच सांगितलं नाही. मात्र मला आता सासऱ्यांविषयी संशय येऊ लागला होता. मी त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. तेव्हाच माझ्या मुलीची मासिक पाळी आली आणि नशीब बदलण्याची वेळही. काळ पुढे सरकत होता. माझी मुलगीही आता मोठी होत होती. एके दिवशी सासूने तिच्या कपाळावर प्रेमाने मुका घेतला आणि म्हणाली, आता तुझ्या आजोबांच्या हाताने तुझं नशीब उजळणार. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या मुलीचेही केस कापायचे होते. मी आणि माझी मुलगी दोघीही रडू लागलो. मी सासूला विनवणी केली, पण तिने माझं काहीही ऐकलं नाही. माझ्या मुलीला सासऱ्यांसोबत छतावर नेण्यात आलं.
काही वेळाने ती धावत खाली आली. तिच्या डोक्यावर हात फिरवला तर तिचे केस तसेच होते. मी तिला विचारलं, काय झालं? तर ती म्हणाली, आई, आजोबांनी माझे केस कापलेच नाहीत, उलट ते खूप रडत होते. मी घाबरून सासऱ्यांच्या खोलीत गेले. सासरे जमिनीवर बसून सासूच्या पायाशी रडत होते. सासूही खूप रडत होती. मी विचारलं, हे सगळं काय चाललंय? त्यावर सासऱ्यांनी जे काही सत्य सांगितलं ते ऐकून मला मोठा धक्काच बसला. ते म्हणाले, ही प्रथा गावच्या चौधरीने सुरू केली आहे. तो बलाढ्य आणि प्रभावशाली माणूस आहे. त्याला तरुण मुलींवर वाईट नजर ठेवायची सवय आहे. गावात अशी अफवा पसरवण्यात आली आहे की माझ्या हातात जादू आहे. ज्या मुलींचे केस मी कापतो त्याचं नशीब उजळतं. पण सत्य काही वेगळंच होतं. मुलींचे केस कापले की चौधरीला कळायचं की ती मुलगी आता मोठी झाली आहे आणि मग तो तिला तिच्या घरी बोलवून तिच्यावर अत्याचार करायचा. मी सुरुवातीला हे मान्य केलं नव्हतं, पण माझ्या मुलाच्या मृत्यूनंतर चौधरीने मला ब्लॅकमेल केलं आणि मी त्याच्या आदेशानुसार हे काम करू लागलो. माझ्या सासूला हे जेव्हा कळलं होतं तेव्हा ती आतून खूप तुटली होती, पण मी काहीही करू शकत नव्हतो. हे ऐकून माझं मन सुन्न पडलं. माझ्या सासऱ्यांनी पैसे आणि भीतीमुळे गावातील कित्येक मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. मी त्यांच्याकडे पाहत होते. एक असा माणूस जो केवळ आपल्या नातीला वाचवण्यासाठी ढसाढसा रडत होता, पण इतर मुलींसाठी काहीही करू शकला नव्हता. माझ्या सासऱ्यांनी सांगितलं, गावातील चौधरी आपल्या वासनेच्या समाधानासाठी मुलींचा वापर करतो आणि त्या बदल्यात त्यांना मोठी रक्कम देतो, ज्यातून त्यांचे आई-वडील त्यांचं धूमधडाक्यात लग्न करू शकतील. मी त्याचा गुलाम झालो आहे, पण मी माझ्या नातीला या नरकात ढकलू शकत नाही. मला माहीत आहे की जर मी तिचे केस कापले तर चौधरीला समजेल की ती आता मोठी झाली आहे आणि तो तिलाही आपली शिकार बनवेल. हे ऐकून मी आणि माझी मुलगी दोघीही रडू लागलो. आम्हाला या भयंकर सत्याची कल्पना देखील नव्हती. मी शहरातून लग्न करून गावात आले होते आणि माझे सासरे आणि नवरा कधीच मला घराबाहेर जाऊ देत नसत. त्यामुळे गावात काय चालतं याची मला जराही कल्पना नव्हती. चौधरी कोण आहे, तो काय करतो याचा अंदाजही नव्हता. आजपर्यंत मला वाटायचं की माझे सासरे माझ्या मुलीवर अनावश्यक बंधनं घालत आहेत, पण आता मला कळलं होतं की तिचं रक्षण करण्यासाठी एवढं सगळं करत होते. माझ्या सासऱ्यांनी आम्हाला वचन दिलं की मी माझ्या नातीच्या सन्मानावर कोणताही डाग पडू देणार नाही आणि आता मला गावातील इतर मुलींसाठीही हा नरक संपवायचा आहे. कितीही संकटं आली तरीही मी आता चौधरीच्या या घाणेरड्या खेळात भाग घेणार नाही. त्यांनी पुढे सांगितलं की आता आपल्याला हे गाव सोडून कुठेतरी दूर जायला हवं.
तुम्ही लगेच सामान पॅक करा. पण जाण्याआधी मी गावातील शिक्षकाच्या नावाने एक पत्र लिहून ठेवणार आहे. तो शिक्षक खूप हुशार आणि समजदार माणूस आहे. तो गावकऱ्यांना सत्य समजावून सांगू शकेल. आम्ही सासऱ्यांचे शब्द ऐकून सुन्न झालो होतो. आता एकच निर्णय योग्य होता. या गावाचा कायमचा निरोप घ्यायचा आणि इतर मुलींच्या भविष्यासाठी सत्य बाहेर आणायचं.